नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण मक्काचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. मक्का बाजारभावामध्ये हळूहळू मोठे बदल होत चाललेले आहे. तर तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे पाचोरा, जिथे आवक अठराशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर अठराशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर सव्वीसशे एकसष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर एकोणावीसशे एकवीस रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे लासलगाव, जिथे आवक दोन हजार सहाशे पन्नास क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर एकोणावीसशे रुपये, जास्तीत जास्त दर बावीसशे एक रुपये आणि सर्वसाधारण दर एकवीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे दोंडाईचा, जिथे आवक बाराशे आठ क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सतराशे एक्कावन्न रुपये, जास्तीत जास्त दर एकवीसशे पस्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर दोन हजार चाळीस रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे धरणगाव, जिथे आवक नऊशे साठ क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर एकोणावीसशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार एकशे एकसष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मुंबई, जिथे आवक तीनशे शहाऐंशी क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर दोन हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पुणे, जिथे आवक बावीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर दोन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह मक्काचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे मक्काचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.